Shri Swami Samarth. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन video. आणि video जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे की ते जर तुम्ही करत असणार तर त्या बंद करा, कारण त्यामुळे तुम्ही तुमच्या घरात दरिद्रतेला आगमन देत आहेत, म्हणजे दरिद्रता आणतायत, याचा अर्थ असा आहे. तर त्यामध्ये पहिलं आहे की सकाळी उठताच तुम्ही कधीही आरशात आपलं तोंड बघायचं नाही, कारण त्याच्याने आपल्या घरात गरिबी येत असते, दरिद्रता येत असते. सकाळी उठल्यावर तुम्ही तुमच्या मुलांचं मुलींचं चेहरा बघू शकतात किंवा देवाचा फोटो असेल समोर तो बघू शकतात, पण तुम्ही कधीही उठल्याबरोबर आपला चेहरा आरशात बघायचा नाही. आरशात नाही, कोणी कोणी मोबाईल ठेवतं सकाळी उठल्याबरोबर, मोबाईलमध्ये सुद्धा आपला चेहरा बघायचा नाही. इन शॉर्ट की सकाळी उठल्याबरोबर तुम्ही स्वतःचा चेहरा बघायचा नाही, याने आपण दरिद्रता घरात आणत असतो. त्याच्यानंतर पुढचं आहे की सकाळी उठल्याबरोबर काहींना सवय असते की बेड टी पाहिजे असते, की ब्रश करायचा नाही, तोंड धुवायचं नाही, काहीच करायचं नाही, डायरेक्ट चहा प्यायचा किंवा बिस्किटं खायची. तर तसं नाही करायचं. या गोष्टीने सुद्धा आपल्या घरात दरिद्रता येत असते. उठा, 5 मिनटं लागतील, ब्रश करा, तोंड हातपाय स्वच्छ धुवा, त्याच्यानंतर वाटल्यास तर तुम्ही चहा बिस्किट खाऊ शकतात. आंघोळ केल्यावर खाल्लं तर चांगलीच गोष्ट आहे, पण समजा तुमच्या ह्याच्यानुसार जास्तच भूक लागलेली असेल तर दात वगैरे स्वच्छ धुवून, तोंड हातपाय व्यवस्थित स्वच्छ धुवून तुम्ही चहा बिस्किट खाऊ शकतात. पण डायरेक्ट उठल्याबरोबर ब्रश न करता, तोंड न धुता तुम्ही चहा प्यायचा नाही, कारण याच्याने सुद्धा घरात दरिद्रता येत असते. त्याच्यानंतर पुढचं आहे की काही काही जे लोकं असतात ते ब्रह्मचर्याचं पालन करत नाहीत. म्हणजे की ब्रह्मचर्यासाठी आपल्याला विशेष हा कालावधी दिलेला आहे, म्हणजे रात्रीचा, तर कोणी कोणी त्याचं पालन करत नाही, कारण याने सुद्धा घरात दरिद्रता येत असते. तर त्यानंतर पुढचं आहे की सकाळी उठल्याबरोबर घरात क्लेश होता कामा नये, म्हणजे भांडणं करू नये. कारण काही काही घरात असं असतं ना की सकाळी उठल्यापासून भांडणं चालू होतात, ते दिवसभर तेच, रात्री तेच, त्याच्यानंतर सकाळी उठल्याबरोबर परत तेच. याने काय होत असतं ना की घरात आपण भांडणं क्लेश करतो, याच्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि त्याच्यामुळे आपल्या घरात दरिद्रता येत असते. म्हणून ह्या अशा काही गोष्टी आहेत की ते तुम्ही करायच्या नाहीत. तर ह्या चुका करू नका. ह्या चुका जर केल्या नाही तर तुमच्या घरात 101% माता लक्ष्मी वास करेल. पण ह्या चुका जर तुम्ही केल्या तर तुमच्या घरात फक्त गरिबी आणि गरिबीच येईल. श्री स्वामी समर्थ.